हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग जो सुरुवात झाला आहे तो रोहिणीपासूनच झाला आहे सुरुवात, कारण तो आज मला मदत करतोय भांडे जागेवर ठेवण्यात. माझ्यासाठी हे फार बोरिंग काम आहे. मी हे करायचं म्हणून करत असते. एक भांडे रचणं आणि दुसरं कपड्यांच्या घड्या घालून जागेवर ठेवणं. बाकी सगळी कामं मी खूप आनंदाने व्यवस्थित करत असते. पण हे दोन काम करायच्या वेळेला ना मला फार कंटाळा येत असतो, पण करणं भाग असतं म्हणून मी ते करत असते. तर तर मी किचनमध्ये आले आणि ते भांड्यांकडे बघून ना असंच मला असं वाटत होतं की अरे हे भांडे जागेवर ठेवायचे. आणि रोनित आला, मम्मी काय झालं तुला, तू अशी का उभी आहे? म्हटलं अरे मला कंटाळा आला आहे हे भांडे जागेवर ठेवायला. आणि नेहमी दोन असतातच, एक कप वगैरे ग्लास वेगळे ठेवत असते एका शिक्यामध्ये आणि एका टोपल्यात मी मोठी भांडी ठेवत असते. तर ते दोन दोन बघून जरा डोक्याला असं हे झालं की एवढे भांडे रचायचे. तर मग रोनितने विचारलं, मम्मी तू अशी का उभी आहे? म्हटलं अरे हे भांडे रचायचे, मला कंटाळा आलाय. मग मम्मी मी तुला मदत करू का? मी लगेच तयार झाले आणि खुशही झाले, हो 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 कर, कारण मला रोनितला सगळी कामं शिकवायची आहे आणि मी त्याला सगळी कामं करायला लावणार आहे. ज मुलगा मुलगी असं काही नाही, त्या कारण तो असल्या एकटा आहे आणि त्याला स मी एकटं किती कामं करणार ना, आणि मोठा झाल्यावर त्यालाही आपापले कामं करायची सवय झालीच पाहिजे. म्हणून मग मी त्याला सांगितलं हो तू भांडे रच, आणि थोडा मोठा झाला किंवा आत्तापासूनच मी सुरुवात करणार आहे त्याला सगळी कामं शिकवायला, कपड्यांच्या घड्या जागेवर घालणं, झाडून घेणं किंवा भांडे जागेवर ठेवणं, हे सगळी कामं मी त्याला छोटी छोटी आत्तापासूनच शिकवायला सुरुवात करणार आहे. आणि तोही मला म्हटला मी मदत करतो तुला, तर म्हटलं अतिउत्तम कर. मग मी त्याला सांग स समजवत होती कुठे कुठे काय काय ठेवायचं आहे, भांडे कुठे जागेवर ठेवायचे, असं मी त्याला शिकवत होते आणि त्याने केले दोन्ही टोपले आनंदाने छान गप्पा वगैरे मारत बडबड करत. आणि तो बडबड करायला एकदा सुरुवात केली किंवा त्याच्या सुरू झालं की मग तो गप खूप बडबड करत असतो. म्हणजे शाळेत काय झालं काय नाही झालं, अदर काही नाही झालेलं असलं तरीही त्या गोष्टी तो त्याच्या मनाने तयार करून सुद्धा तो सांगत असतो. म्हणजे नाही झालंय, काही घडलंच नाही आहे, पण त्याला सांगायचं आहे काहीतरी, बोलायचं आहे, तर मग तो त्याच्या मनाच्या गोष्टी तयार करून पण सांगत असतो. असो, लहान मुलं असं करतातच. तर मग असं करत करत छान त्याने भांडे वगैरे जागेवर ठेवले. त्यानंतर मग मी लगेच मी आधीच कुकर लावून दिला होता, वरण भात करायचा होता. तर वरण भाताचा कुकर आधीच लावून दिला होता. डाळ तयार होती, भात पण तयार होता आणि कारले बारीक चिरून घेतलेले होते. कारले पण आज कारल्याची भाजी पण करायची होती. तर कारल्याची भाजी करताना ना मी नेहमी कांदा हा भरपूर घालत असते. सुकी भाजी करते, कारल्यांना चि बारीक चिरून घेते, मीठ लावून बाजूला ठेवून देते एक अर्धा तासासाठी किंवा वीस मिनिटासाठी त्याला बाजूला ठेवते. आणि कांदे भरपूर चिरून त्यामध्ये लसूण असं छान परतून घेते, लाल तिखट हळद घालून असं सुकी भाजी मी कारल्याची करत असते. पण आज झालं असं की कारल्यासाठी कांदेच नव्हते. दोन दिवस झाले कांदे संपले आणि मी बाहेर जाऊन कांदे आणलेच नाही आहे. मिस्टरांचं जर ऑफिस असलं तर मग मी शक्यतोवर बाहेर निघणं होतच नाही माझं. तर मग कांदेही राहिले होते, दोन दिवस झाले आणलेलेच नव्हते. तर कारले तर चिरले गेले, भाजी करायची कशी? मग ठरवलं की जे भरले वांगे आप भरली भरून जसे कारले आपण बनवतो तर तसंच हे चिरून करते. मग जे भरून करतो त्याच्यासाठी जे सारण असतं ते बनवून घेतलं मी. म्हणजे शेंगदाणे आणि खोबरं हे तेलात मी परतून घेतलं होतं. त्यामध्ये जिरं, लसूणचे तुकडे, कोथिंबीर असं सगळं घातलं आणि त्याचं वाटण तयार करून घेतलं. बारीक असं पेस्ट केली नव्हती, जाडसर दरदर, पाणी बिनी काही नाही, कोरडं सारण हे केलेलं होतं. खोबरं, शेंगदाणे, लसूण, जिरं, कोथिंबीर असं घालून जाडसर वाटण तयार करून घेतलं होतं. आणि तेल टाकून मी आधी सगळ्यात पहिले कारले हे परतून घेतले होते, त्यांना छान भाजून घेतलं होतं. कारल्यांना छान पिळून घ्यायचं, जे मीठ टाकलेलं असतं. मी त्यांना धुवून पण घेते पाण्याने, जेणेकरून त्याचा जो कडवटपणा असतो ना तो निघून जायला पाहिजे. खातानाही छान वाटतं, तसंच घातलं तरी काही हरकत नाही, पण मला फार जास्त कडू पण नाही खाल्लं जात. तर मग मी त्यांना धुवून घेते, कारल्यांना छान पिळून घेते कडक आणि तेल टाकून त्यात छान परतून घेतले. आणि परतल्यानंतर त्यामध्ये जे वाटण मी बनवून घेतलं होतं, सारण बनवलं होतं ते घालून घेतलं. आणि भाजी खूप छान झाली होती, खूप छान झाली होती. आणि वरतून थोडं मीठ घातलं होतं, कारण जे कारल्यांना मीठ लावलेलं असतं ना ते मी पाण्याने धुवून घेतलं होतं नंतरून, त्यामुळे ते जो जे मीठ असतं ते सगळं निघून जातं. मग इथं नंतरून वाटणमध्ये मी मीठ घातलेलं नव्हतं, तर मग वरतून नंतर घातलं होतं. तर भाजी कारल्याची मी ही पहिल्यांदाच अशी बनवली होती. मी अशी बनवत नाही, मी नेहमी कांदा भरपूर चिरून घेते, त्याला छान असं खूप लालसर परतते, म्हणजे असं थोडंसं क्रिस्पी टाईप मी कारले नेहमी बनवत असते. आणि आज हे जे बनवले होते ते क्रिस्पी नव्हते, भाजीसारखेच होते नॉर्मल, पण टेस्ट खूप छान झाली होती. आणि मी जे सारण बनवलं होतं ना त्यामध्ये थोडीशी साखर आणि निंबूसुद्धा पिळला होता, जेणेकरून आंबट गोड असं छान लागेल म्हणून मग मी ते पण घातलं होतं. त्यामुळे मिस्टरांना ते खूप जास्त आवडलं होतं. आणि मी कालच्या व्लॉगमध्ये पण म्हटली होती की त्यांना आंबट गोड असं जेवण खूप आवडतं. खरं तर मला ते तसलं आवडत नाही, मला आपलं तिखट नॉर्मल असं असंच आवडतं, पण त्यांना ते तसंच आवडतं. म्हणून मग मी आज कारल्यामध्ये पण थोडंसं साखर घातली होती आणि थोडं निंबू पिळून घेतला होता, तर त्यामुळे ते कारल्याच्या भाजीलाही टेस्ट खूप छान आली होती. आणि आज साधं वरण न करता मी आज फोडणीचं वरण बनवलं होतं. साधं नेहमी मी साधंच वरण बनवत असते, पण आज असं वाटलं की काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून मग आज फोडणीचं वरण बनवलं होतं. कांदा कांदा नाही सॉरी टमॅटो, लसूण, कढीपत्ता, जिरा मोहरीची फोडणी दिली होती आणि छान असं वरण बनवलं होतं. भात रेडीच होता आणि पोळ्या, आज पोळ्यांचा डब्बा पण धुवायला होता म्हणून अशाच प्लेटवरच पोळ्या ठेवल्या होत्या रुमालावर. तर ताट संपूर्ण रेडी आहे आणि आता आम्ही छान जेवण वगैरे करून घेतो. वरण भात, कारल्याची भाजी आणि पो पोळी. तर आज अगेन एक जास्वंदाला खूप छान असं फूल आलेलं होतं. आणि इथे ना कालचे जे दोन म्हणजे आदल्या दिवशीचं आणि त्याच्या आदल्या दिवशीचे जे फुलं होते ना ते मी जमा करत होते आणि साईडला ठेवले होते, कोरडे होऊ देईल आणि त्याची छान पावडर किंवा असं काहीतरी करून डोक्याला लावण्यासाठी म्हणून वापरणार आहे, म्हणून मग मी ते बाजूलाच ठेवले होते कोरडे करण्यासाठी. आणि आज हे जे याला काय म्हणतात ना, मला आता आठवत नाही आहे त्या प्लांटला, तर त्याला पण आज पहिल्यांदा फूल आले होते. दोन छान असे गुलाबी गुलाबी छान फुलं आले होते आणि हे फुलं येत येत आहेत, रोज येत असतात अधूनमधून, पण त्या प्लांटला ना अजूनपर्यंत आलेलं नव्हतं, तर आज त्याला पण आलं होतं. आणि सगळं झालं, भांडे वगैरे झाली, जेवणं झाली, छान निवांत बसलो होतो. आणि मग ठरवलं की अरे किराणा सगळा संपलाय. मागच्या वेळेला मी डीमार्टला वगैरे काही गेले नव्हते, इथून जवळपासच किराणा स्टोअरवरूनच किराणा माल भरला होता आणि मला डीमार्टला जायला खूप आवडतं. मला ना किराणापेक्षा ना तिथे जे कपडे असतात, भांडे असतात, नवीन नवीन भांडे असतात, काचेच्या ज्या बरण्या असतात त्याची छान छान डिझाईन्स असतात, ते बघायला फार आवडतं. घेतलं नाही तरी मी ते बघण्यासाठी तर नक्की नक्की जात असते. तर मागच्या वेळेला गेले नव्हते, इथूनच जवळनं केला होता, तर मग या वेळेला ठरवलं की नाही, या वेळेला डीमार्टलाच जायचं. आणि मी खरं सांगते, जर किराणा स्टोअरवरनं आपण किराणा माल घेतला आणि तोच किराणा आपण डीमार्टमधून केला, खूप फरक असतो बिलामध्ये, खूप फरक असतो. कारण आम्ही मागच्या वेळेला मी जवळजवळ बराच सामान हा किराणा स्टोअरवरनं मागवला होता. सगळं जवळजवळ शेंगदाणे, रवा, सगळं सगळं मी तिथून घेतलं होतं. आणि आजचा जो किराणा करणार आहे त्या किराणामध्ये ज्या ज्या गोष्टी घेतल्या आहेत त्या मानाने किराणा स्टोअरमध्ये खूप कमी बिल, कमी लागतं बिल.
पण डीमार्टमध्ये त्यावर जी एस टीच एवढा लागतो की बिल हे खूप जास्त होतं. आणि हे मी आज असंच किराणा वगैरे केल्यानंतर ना असा विचार आला की अरे काल मागच्या वेळेला आपण एवढा सामान घेतला तरी आपलं बिल हे कमीच निघालं आणि यावेळेला आपण त्यातल्या बऱ्याच गोष्टी मी घेतल्या नव्हत्या. म्हणजे मी शेंगदाणे घेतले नव्हते कारण ते मागच्या किराणात जे घेतले होते ते होते तसेच होते. शेंगदाणा, रवा, मी हे बाकी गोष्टी ज्या होत्या त्या घेतलेल्या नव्हत्या ज्या नेहमी लागत असतात. आणि तरी पण हे बिल जे होतं ते जास्त, कारण असं पण असू शकतं कारण आपण जेव्हा किराणामधून घेतो तेव्हा फक्त खाण्यापिण्याच्या गोष्टी किंवा घरात लागणाऱ्या गोष्टी घेतो आणि डीमार्टमध्ये गेलो की इतर गोष्टी आपल्या जास्त असतात. म्हणजे जसं की आता तुम्ही पुढे बघणार की मी एक्स्ट्रा गोष्टी काय घेतलेल्या आहेत. तर आम्ही आज डीमार्टला आम्ही जिथे जाते नेहमी तिथे गेले नव्हते. जवळपास ससाणे नगरला पण एक डीमार्ट आहे, तर तिथे न जाता मी आज मॉलला आले होते. नाईंटी थ्री अव्हेन्यूला आलेले होते डीमार्टची शॉप म्हणजे किराणा माल घ्यायला. तर मला खरं तर हेच आवडतं कारण इथे ना एकाच फ्लोअरवर सगळा सामान मिळतो. म्हणजे एक खालीच आहे तिथं पूर्ण एकाच इथं सगळं कपडे, भांडी, किराणा वगैरे सगळं एकाच आहे. आणि ससाणे नगरला असं आहे की तिथे ना फ्लोअर वाईज आहे, म्हणजे खाली किराणा माल, मध्ये भांड्यांचं आणि वरती कपड्यांचं. तर त्यामुळे काय होतं, खाली जर सगळं घेतलं गेलं ना वरती काय गरज आहे कशाला जायचं म्हणून असं टाळलं जातं बऱ्यापैकी. इथे कसं आहे समोरासमोर सगळं दिसलं तर सगळं घेतलं जातं असं. तर बॅग वगैरे पॅक करून झाली होती. आपण त्या बॅगमध्ये असं काय नेणार ना, पण तरी पण ती बॅग पॅक करून घ्यावी लागते. तर बॅग पॅक करून घेतली होती आणि इथं एंट्री करता करताच तिथं बिस्किट वगैरे असं आहेच. एंट्री करताना सगळं ते बिस्किट वगैरे असतं. तर रोनितला लगेच मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. तो साधे बिस्किट वगैरे खात नाही, त्याला आवडत पण नाही, तो बिस्किट फार कमी खातो. पण त्याला डार्क फॅन्टसी वगैरे हे खूप आवडतं, तो ते नेहमी घेते आणि मी पण घेते कारण त्याला टिफिनला द्यायला बरं पडतं. एक दिलं की छान असतं, त्याला बरं वाटतं. म्हणून मग एकच पॅक मी घेतला होता, फार जास्त घेत नाही कारण जास्त जरी घेतलं तर मग तो घरी गेल्या गेल्या पण संपवतो. तर एकच पॅक घेतला आणि इथं मी साखर घेत होते, तांदूळ घेत होते. तोपर्यंत रोनी टाइमपास करत होता. त्याला खरं तर बोर होतं. जोपर्यंत मी साखर, शेंगदाणे असं किराणा वगैरे घेत असते ना तोपर्यंत त्याला फार बोर होत असतं. पण जसं टॉयच्या सेक्शनमध्ये गेलं की मग त्याला बोर होत नाही, मग तो तिथं कितीही वेळ घालवू शकतो. तर त्याचं सारखं चालू होतं, हे आवर पटकन, हे कशाला घेतीये, ते कशाला घेतीये, असं माझ्या मागं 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 त्याचं चालू होतं. आणि मिस्टरांनी एक टॉवेल घेतला होता, त्यांचा जो होता तो जरा खराब झाला आहे आणि बराच जुना पण झाला आहे, तर मग त्यांनी एक त्यांच्यासाठी टॉवेल घेतला. तर हेच गोष्टी ज्या आहेत ज्या एक्स्ट्रा त्या डीमार्टमध्ये घेतल्या जातात.
तर आपण किराणा दुकानात गेलं की मोजकंच खाण्याचं किंवा असं वापरायचं सामान घेतो आणि डीमार्टला आलो की एक्स्ट्रा हाच सामान येतो होतो की आपण कधीतरी बेडशीटच घेतो, तर कधीतरी टॉवेल, आता टॉवेल घेतलाय मी, तर कधी कधी टॉईज असतात रोनीचे, ते घेतले जातात. एक्स्ट्रा सामान हा असा इथे होत असतो. असो, त्या पण लागणाऱ्या गोष्टी आहेत. किराणा स्टोअरमध्ये नाही घेतलं तर आपण दुकानातनं घेतोच घेतो, तर इथे आहे की एकाच ठिकाणी सगळं घेतलं जातं. आणि रोनीचं पण सारखं मध्ये मध्ये चालू असतं, I mummy हे घेऊ का, मम्मी ते घेऊ का, पण ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच घेण्या गरजेच्या असतात. तर इथं चीज वगैरे पण घेतलं होतं, दही घेतलं होतं. दहीचं असं काही नाही, दही घराकडे मिळतं, पण चीजचं असं आहे की रोनीतला टिफिनला वगैरे द्यायला चीज हे बरं पडत असतं. तर मग चीज वगैरे पण घेतलं. आणि सगळा किराणा वगैरे करून झाला होता, सगळं झालं होतं, बिल करत होतो. आणि बघू शकता जो एक्स्ट्राचा सामान आहे तो यांनी शूज घेतले त्यांच्यासाठी, एक टॉवेल घेतला आणि रोनितनं त्याच्यासाठी रेग्युलर वापरायला पॅन्ट घेतली, जी की त्याच्याकडं आधी पण आहे, आधी घेतली होती त्याने आणि परत तीच त्याला ती आवडत होती. पण आता असं झालं की तो खेळता खेळता पडला आणि ती गुडघ्यावर फाटली, तर मग त्याला तीच हवी होती. मम्मी मला ही पॅन्ट घ्यायचीच आहे, म्हटलं बरं चला. मग त्याने पण ती पॅन्ट घेतली, किराणा वगैरे केला आणि आता चाललोय घरी. तर रोनित हे असं लपालपी चालूच असतं, त्याला मजा येते असं लपायला वगैरे. तर गाडीत बसल्या बसल्या लगेच आमचं एक पॅकेट ओपन झालाय खाण्यासाठी आणि आम्ही खायला सुरुवात केली. हे नेहमीचंच असतो, तो एक एक्स्ट्रा वस्तू घेतो घेतो की मी मम्मी गाडीत गेल्यावर मी खाणार असं म्हणून असो. तर त्याने चिप्सचं पॅकेट घेतलं होतं, तर ते बसून तो खात होता. किराणा वगैरे झाला आणि आम्ही कुठंही फिरलो नाही. खरं तर आम्ही आलो की नेहमी आधी फिरून घेतो आणि मग जात असतो सामान घ्यायला, पण यावेळेला आम्ही न फिरताच सामान घेतला आणि अवघ्या दोन तासात आम्ही रिटर्न घरी आलो. आम्ही दोन वाजता गेलो आणि सव्वा चारपर्यंत घरी होतो. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती पटकन आम्ही सामान घेतला आणि लगेच घरी आलोय. आणि घरी आल्या आल्या ना रोनित ट्युशनला गेला होता आणि ट्युशनवरनं परत आला आल्या त्याला लक्षात आलं की आपण योगर्ट घेतलंय, ब्लूबेरी फ्लेवरचं योगर्ट त्याने घेतलेलं होतं. त्याला ते लक्षात आलं आणि जसा तो क्लासवरनं घरी आला ट्युशनवरनं, त्याने लगेच मला सांगितलं माझं ब्लूबेरी फ्लेवरचं योगर्ट कुठे. मग मी इथं त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं आल्या आल्या, तर मग त्याला त्याला ओपन करून दिलं खाण्यासाठी. त्याने पहिले जे दोन बाईट होते ना त्याने आवडीने खाल्ले, त्याला आवडलं, खूप छान आहे असं म्हणून तो म्हटला. आणि दोन स्पून खाल्ल्यानंतर तिसरं खाल्लं की मला म्हटला नको हे तूच खा, मी खात नाही. त्याला माहीत नाही अशा वेगळ्या वेगळ्या वस्तू आवडत नाही, तो आवडीने घेतो खरं. हे त्यानेच मला तिथं घ्यायला लावलं, मम्मी खूप छान लागतं, घेऊया घेऊया. आणि घेतला आणि घरी आल्यावर दोन स्पून खाल्ल्यानंतर नको, हे मी खात नाही असं. तर मग ते त्याने नंतर काही खाल्लं नाही. किराणाचा सामान जो आहे आहे तसाच होता. घरी आल्या आल्या ट्यू ट्युशनचा वेळ झाला होता रोनीचा, तर मग तो ट्युशनला गेला आणि मी थोडंसं झोपले वगैरे, म्हणजे झोपले म्हणजे जस्ट असंच आडवं पडले होते. तर आल्या आल्या मग रोनीतनं लगेच एक एक सामान काढायला सुरुवात केली होती. मी त्याला म्हटलं आता तुला काहीही मिळणार नाही, आधी योगर्ट संपव मग मी तुला देईल. पण त्याला ते योगर्ट काय आवडत नव्हतं आता, मग तो म्हटला की मी ते काही खाणार नाही. आणि असंच असतं नेहमी, हे घे हे खाऊ का ते खाऊ, पण खरं मी खाण्याच्या गोष्टींना त्याला टिफिनला द्यायच्याच असतात. छोटा जो ब्रेक असतो ना त्याला काही ना काही लागत असतं असो. तर मी हॉलमधून किचनमध्ये सामान आणला होता, रचून घ्यायचा आहे. पण असं आहे की जे डबे आहेत ना ते रिकामे नाही आहेत, म्हणजे थोडं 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 काही ना काही काही ना काही त्यामध्ये आहे. आणि या छोट्या छोट्या गोष्टी भरणार काय ना, म्हणून त्या तशाच होत्या, दुसऱ्या दिवशी भरेल असं ठरवलं. आणि सकाळचा जो स्वयंपाक आहे आहे तसाच आहे, त्यामुळे स्वयंपाक वगैरे काही करायचा नाही आहे, स्वयंपाक वगैरे काही करायचा नाही आहे म्हणून ठीक आहे. असो, आजचा व्लॉग इथं संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.